आपण एखादी वस्तू नवीन घेतो, त्या वस्तूची आपण किती काळजी घेतो, खरं आहे का नाही? शपथ सांगा बरं, थोडं कमेंटमध्ये सांगा. आपण एखादी वस्तू विकत घेतो नवीन, त्याची आपण किती काळजी घेतो? अरे हे तर आपलं शरीर आहे बळकट, हे आहे तरच आपण पूर्ण जिंदगी बघणार आहोत, पुढचा दिवस बघणार आहोत. याची काळजी घेतली तरच आपला पुढचा फायदा होणार आहे ना. तर आपण एखादी वस्तू विकत घेतली दहा हजाराची किंवा एक हजाराची, तर तरी आपण त्याला किती काळजीने यूज करतो, त्याचा वापर करतो, त्याची सर्व्हिसिंग करतो, त्याला काय झालं तर आपण त्याची काळजी घेतो, जीवाहून जास्त त्याची काळजी घेतो. आणि आपलं शरीर इतकं महत्त्वाचं आहे, याची बॉडी आपली इतकी महत्त्वाची आहे, जे आपल्याला दोन हात पाय नाक देवाने इतके चांगले दिले आहे, त्याची आपण काळजी घ्यायची नाही का? तर आज मी तुमच्यासाठी खास एक व्हिडिओ आणला आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे जे माझ्या हातात आहे हे ऑइल आहे. आपल्या डेली रुटीनमध्ये आपण डोक्याला तेल लावतो, तर ते हा तेल आहे आणि हे गोडे तेल म्हणतात याला, आमच्या भाषेत गोडे तेल म्हणतात. तर ही गोडे तेलाने तुम्ही मालिश कशी करायची, आपली बॉडीची मसाज कशी करायची, तर हे आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या घरात हा तेल असतोच. मग आपली जशी गाडीची सर्व्हिसिंग आपण करतो, तर तशी आपल्याला बॉडीची बी सर्व्हिसिंग असते. हा, मग हा सर्व्हिसिंगचा वेळ असतो आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिन्याला. जसं गाडीची किलोमीटर दहा हजार किलोमीटर, एक हजार किलोमीटर झालं की जसं ऑइल चेंज करायचं असतं, तसंच बॉडीला पण ऑइल न चेंज करायचं असतं. मग हे ऑइल न इतकं चेंज का तर आपली बॉडी पूर्ण रिकवर होती, आपली स्किन जी आहे ती एकदम ग्रो होती, एकदम चिकनी दिसती आणि बॉडीला रिलॅक्सपणा येतो. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला वर्कआउट करण्यासाठी ना एक एनर्जी बूस्ट होते. तर हे मसाज केल्याचा फायदा आहे. तिसरा अजून मसाज केल्याचा फायदा असा पण होतो की आपले जे जॉईंट असतात, ठीक आहे, आपलं कोपरा, आपले जॉईंट जिथं जिथं जॉईंट असतात, शोल्डरला जॉईंट असतो, हा जॉईंट एकदम रिलॅक्स होतो. जॉईंटला आपल्याला पूर्ण जॉईंट पूर्ण क्लिअर होतं, आपल्या नसा ज्या असतात जॉईंटच्या ते पूर्ण मोकळ्या होतात आणि आपल्याला जॉईंट पेन होण्याची शक्यता खूप कमी होती हे मसाज केल्यानं. तर कोशिश करा की आपण जेव्हा मसाज करतो बॉडीची, तर एकदम दाबून अशी मसाज करायची बॉडीची, असं फील झालं पाहिजे बॉडीला की हा बॉडीची पूर्ण मसाज होत आहे, आपल्या जे नसा आहेत हे पूर्ण नसा मोकळ्या झाल्या पाहिजे. त्याचा अजून एक फायदा मित्रांनो की आपल्याला झोप चांगली येते. ठीक आहे, आपण आठ दिवस कंटिन्यू ताण दिलेला असतो बॉडीला, ठीक आहे, legs workout, shoulder workout, chest, bicep, tricep, बॅकचे आपण वर्कआउट केलेला असतो. म्हणजे ताण देतो ना आपण कंटिन्यू आठ दिवस ताण देतो बॉडीला, आठ दिवस बॉडीला एकदम आपण हे हार्डवर्क केलेला असतो, पण त्याला रिलॅक्ससाठी आपण एक दिवस रेस्ट घेत असतो. मग ह्या रेस्टच्या दिवशी आपल्याला बॉडीची मसाज करायची गरजेचं आहे, बॉडीला कार्बोहायड्रेट द्यायची गरज आहे, बॉडीला एकदम रिलॅक्स करायची गरज आहे. मग हा रिलॅक्सपणा कुठून येणार आहे मित्रांनो? तर मसाज करायची. शक्यतो मसाज हा उन्हात करायची मित्रांनो. कवळं ऊन बघायचं, गार्डन किंवा घराच्या बाहेर छतावरती जायचं आणि उन्हात आपल्याला जाऊन हे मसाज करायची. कुणाला सोबत घ्यायची गरज नाही, आपण स्वतः मसाज करायची. आपण स्वतः हार्डवर्क करतो ना, मग स्वतः मसाज करायची. अशी फील व्हायची मसाज पूर्ण. मसाज म्हणजे आपले जे जॉईंट जॉईंट आपले जे मेन मेन पॉईंट आहेत तिथं पूर्ण असा दाब देऊन मसाज करायची. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल मी कशी मसाज करत आहे. मी स्वतः एकटा मसाज करतो. फक्त कोशिश करा की उन्हामध्ये खुल्या वातावरणा, खुल्या पटांगणात मसाज करायचा प्रयत्न करा, ते फायदेशीर राहील तुमच्यासाठी. मग आता एक हा असा मुद्दा येतो की ठीक आहे, आपण समोरून मसाज करताना आपण बॉडीची, ठीक आहे, आपले जिथपर्यंत हात पोहोचतात तिथपर्यंत आपण मसाज करताना, त्याच्यानंतर पाठीमागं बॅकचा साईड आपण कशी मसाज करायची, तर मित्रांनो त्यासाठी पण मी एक उपाय आणला आहे. मसाज करताना <clears throat> लक्षात द्यायचं की तेल हा घ्यायचं थोडं आणि हातावरती मालिश करायची आणि ते पाठीमागून लावायचं. बघ मी बघा पाठीमागून कशी लावतो, ठीक आहे. म्हणजे <clears throat> आपला जे पाठीचा कणा आहे तो पाठीचा कणा पूर्ण कव्हर व्हावा. मग यांना हे आत्मनिर्भर भारत जसं तसं आपल्याला आत्म आत्मनिर्भर वैयक्तिक मसाज करायची आहे. कुणाच्या पाठीमागं लागायचं नाही की बाबा माझी मसाज कर. आणि हो, मसाज करण्यासाठी बाहेर तुम्हाला सातशे ते आठशे हजार रुपये, दोन हजार, तीन हजार रुपये द्यावं लागतात, तेव्हा बाहेरचे लोक मसाज करतात. ते चांगली मसाज करतात, ते सहा महिन्यातून, दो महिन्यातून, तीन महिन्यातून एकदा ते मसाज करायची. पण आठ दिवसाला न चुकता आपल्याला हे डेली मसाज करायची मित्रांनो, यानं खूप मोठा फायदा होतो. आणि मसाज झाल्यानंतर गरम पाणी, कोमट पाणी, थोडंसं गरम पाणी घेऊन आपल्याला आंघोळ करायची आहे. एक दहा पंधरा मिनिट आपल्याला उन्हात तसंच थांबायचं आहे आणि त्यानंतर बॉडीला गरम पाण्यानं आंघोळ करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगा. मी प्रयत्न करीन तो पण व्हिडिओ तुम्हाला अपडेट देण्यासाठी. तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. Thank you so much video बघितल्याबद्दल. भेटू.